अरे असा फोडतोयस शिरपाट केल्यासारखा?
हा तो बरका फणस आहे.
चांगला फणस आहे.
केसाचं मंडवल्या काढा.
पप्पानो, याचा उपयोग सांगा.
हा, आता
हे हाताला पहिला तेल लावा.
झाकण उघडा होता.
हाताला तेल नको लावू.
देवाचे बतीच आहे ना.
तेल कसं लावलंयस हाताला?
नाही झाला.
एक तेल हात लावल्यावर का- हा- हाताला ते चिक चिकटत नाही. दुसरा काय तेल कशाला काय लावलास काय म्हणतो.
मग असू दे, असू दे. हा पाऊस येतोय तो. अरे असा फोडतोयस शिरपाट केल्यासारखा?
हा तो बरका फणस आहे.
चांगला फणस आहे.
कुणी दिला ना ना?
प्रशांतनी चांगलं घर आहे ते काय.
घर चांगलं आहे.
कुठनं आणला होता?
प्रशांतच्या फणसावलं.
एवढं फणस आहे.
हो.
तर
जर ताट पुढेच घे, ए ताट पुढे घे ना.
पुढे घे ताट. संको, हिला पण आपल्या त्या पुण्याच्या आईला पण नंतर देस. तिने पण आपलं आ, त्या दिवशी दिलं नव्हतं घर. सगळ्यांना देस.
हे आता वसर आता शाप.
नाणे इकडे.
हो थांबा.
तसं नाही, हा वसर.
पसर असं.
अहो, हे काढू दे ना आधी.
नाही, तसं नाही काढायचं. एकदम ओसरलंस ना पाव निघून जाईल बाबा. ओसर काढायला चांगलं निघतात.
पण ते अ, य- गर साईडला चांगलं झालेत.
हा असा शाप ओसर.
अहो ते गरज सुटतात.
नाही सुटू दे. हा असा ओसर, हा असा शाप रूम कर. पाव काढून टाकली.
हा बरं. कार्यक्रम एकदाच करून टाक असं पप्पा म्हणतायत.
हा एकदम काढून टाकायचं.
मी धरला असा हा उठतो इकडं.
नाणे ये.
हम्म झाला आणि पाव काढती.
या टो- मोठा टोप आण.
आणि पडतात गरम खाली.
नाही गेलं पडायचं त्याच्यात ना.
थांब नाही.
नाही पडत. अरे ते
नाही रे.
तुला हवाय ना, बरकाच हवाय ना, खा.
हा मस्त आहे.
बर काय तुला पप्पांना पण देस.
कशाला काय नको नको तिथं.
हे मानायला का?
खांदायला लावतात ना ते. आता कुठलं आता आपण मलम लावतात, ते पूर्ण करायला लावतो. तिकडे लांब लाग, तिकडे तिकडे ए मेशी तिकडे.
हे थांब थांब थांब. हे मम्मी ऐक, केसाचं मंडवल्या काढा.
पप्पानो, ह्याचा उपयोग सांगा.
हा अगं हातात घे आणि सांग.
आता ते बैलाला खाण येतो ना, त्याला लावतात भाजून.
हा. खाणे तो म्हणजे जखम होती ती.
भाजून लावतात.
बैलाला ब- नांगराला धरतो ना, खाण येतो ना, त्याला
हा. गुरांना हाकलतायत ते. टाकतेस तो इथनच टाक.
चिऊची गाय ती बारी बघितलं नाही ना.
ए इथनच टाक तिकडं लांब.
आणि ये धर.
दे कोण खाईल तो खाली ये.
नाणीचा पाहुणे आली काय?
नाणे
मंडवल्या काढ करा.
बेलचे.
मोठा ड्रम आण.
असं हे काय मंडवले सगळे केसाच्या म्हटलं नाही.
अरे काय मी ताट आणलंय का पुरल काय याच्यात?
मी सांगितलं ना तिला परात मोठी घेऊन ये म्हणून.
नाही नाही, ह्याच्यात ठेव पुण्याच्या यायला आणि अं, नाणीसला तसाच येतात ते अजून अं, नाणीसला एक काहीतरी बाई भांडा.
ताटात
तिची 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 ता ताटली आण, तसं ती घेऊन जा ना.
नाही तर फा.
जना ताटली घेऊन ये.
कुठला आण तू रात्रीचा तिथं जाऊन ये.
ताटली आणि एक लवकर पटकन हाताने येत, पटकन हातात येत नसतील तर हे घे.
काय तोच घेऊन ये तिचा.
आधी येतात.
मस्त आहे घर, चांगलं आहे, छान छान घर आहेत, छान छान घर आहेत. अरे हातात एकदाच येत नसतील तर हा घे, आपला पावडा घे.
गप आहेत ना
नानी तिथला होता तुमच्याकडचा ही कोणी भांडा नाही आणलं नाही त्यांनी.
ते भांडा देऊन
हाय तिचा इथं हे.
भांडा नाही आणला.
आण लवकर.
हाय तिथं, हाय ती साडीत ना येणार आहे ती.
अरे
चांगलं आहेत, चांगलं आहेत ना?
बरोबर चांगलं आहे.
उड्या मारतायत,
हो चांगलं आहे. एकदम असं हे नाही झालेलं चांगलं.
खातील ते खातील, खातील ते खातील.
हम्म.
बरं हां.
बाण आणला होता पन्नास घर सगळं टाइम आला.
हो?
पण तो बारका होता ना, सॉरी कापा होता, कापा होता.
आज बरका होता. नाही नाही बरका होता.
काय सगळं घरात नुसता वास रगडाला त्या फणसाचा.
नानीसला देस, सगळ्यांना वाटून टाका,
वंकार खाय
आणि सुनबाई कुठे गेली?
सगळ्यांच्या पोटात जाऊ दे,
हम्म.
नानीच्या पण पोटात जाऊ दे. पुणे चायन त्या दिवशी दिलं होतं. ए तू तिथंच भांडा ना पुणे चायचा, बरोबर. आमच्याकडे अशी पद्धत आहे, आमच्याकडे अशी पद्धत आहे, उष्णवारी द्यावा लागतो,
ते कोण कोण खाणार हे घर वाया घालायचं आताच सांग.
त्यांना
तिकडं त्या ओमला पण
चांगला असतो, नातेसंबंध चांगले राहतात उष्णवारी दिल्यावर.
उचनावरी हो.
नानीने मगाशी काहीतरी आणला होता सकाळी, तेव्हा तिच्या भांड्यात गरज येत होता, तिने आणला.
सकाळी ना काल
हां
आणि त्यांचाच फणस आहे ते.
हे त्या भांड्यात काय आणला होता नानीन? काहीतरी, हा भात.
बिर्याणी,
बिर्याणी.
नानीन भात दिला नव्हता, बिर्याणी दिला नव्हता, भात.
बिर्याणी भात.
आता आम्ही त्याच्यात गरज येत आहोत. सकाळी तिने एक सकाळी तिने छोटीशी माशाची वाटी दिला नव्हती, त्यात आम्ही गरज येत आहोत.
काल जाऊन आणला फरशान करणार.
हा
काल जाऊन आणला
चांगलं पण बारकाय पण सडसडीत आहे जरा ना.
सुळसुळीत घर आहे.
मस्त घर आहेत.
अगं ही बैल आज कुठं झाली
शिगायला नाही.
आता
हे बा बघ काय आहे, किती काय देतो.
पेरायची ना माझी.
आता नानी नानी हा एवढा एक फणस, एवढा एक फणस घरात ठेवला
नको बाई एवढं.
इकडं पण देऊन येतो,
असता ना
हा
ओमला पण देऊन येतो.
नानी, एवढा आता एक फणस घरात ठेवला असता ना तर थोडासा खाऊन फेकायच टाकायचा झाला असता.
हा मम्मीला पण दे. हम्म.
सगळीकडे वाटलं की असं सगळ्यांच्या पोटात जातो.
सगळ्यांच्या पोटात जातो.
खाऊ दे, खाऊ दे.
उत्तरा देऊन कंटाळ येतो.
मस्त चांगला छान आहे फणस.
हिरवं कच्चं कच्चं. हा लगेच
अरे कापा फणस असतो ना तो बाधत नाही.
हां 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 गुरांचं, त्यामुळं बरका गुरांना घालायचा नसतो, कापा घालायचा.
हा बारका फणस आहे ना त्याचा असं शांत धरतात गुरांचं.
हे चाटला एकूण एक पाहिजे मला टाकू नको.
घेऊन जा.
आटलांची भाजी कराय होतो.
त्यानं माझ्या मला लय आवड दाखवतोस. माझ्यापासून आणली होता.
मस्त मस्त झाले. झाला की
विचार करतो ह्याला राहील का नाही.
झाला की.